महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
रक्षाबंधनचा सण जवळ आल्यानं बाजारात विविध प्रकारच्या राख्या उपलब्ध झाल्या आहेत. पण सोलापूरमधील ममता मूकबधिर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या राख्या खास लक्ष वेधून घेत आहेत. कर्णबधिर आणि अंध असलेल्या या विद्यार्थ्यांनी हस्तकलेच्या जोरावर अत्यंत सुंदर आणि आकर्षक राख्या बनवल्या आहेत. त्यांच्या या अनोख्या उपक्रमाची सर्वत्र प्रशंसा होत आहे. ममता मूकबधिर विद्यालयात दरवर्षी राखी पौर्णिमेच्या एक महिना आधीच पर्यावरणपूरक राख्या बनवण्याच्या कामाला सुरुवात होते. शिक्षिका मेधा जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली सुमारे 25 ते 30 विद्यार्थी आणि विद्यार्थिनी साइन लँग्वेजचा वापर करून हे काम करतात. मोत्याचे खडे, चकमकीचा दोरा, सुती दोरा आणि फेविकॉल यांसारख्या साहित्याचा वापर करून सुंदर राख्या तयार केल्या जातात. या राख्या पूर्णपणे पर्यावरणाची काळजी घेऊन बनवल्या जातात. आतापर्यंत विद्यार्थ्यांनी 100हून अधिक राख्या तयार केल्या आहेत. याबद्दलची अधिक माहिती दिली आहे शाळेच्या शिक्षिका मेधा जोशी यांनी.
सर्वांना नमस्कार. मी Medha Joshi, National Association for the Blind संचलित ममता मूकबधीर विद्यालयामध्ये शिक्षिका म्हणून काम करते. या विद्यालयाचं नाव जे आहे ममता मूकबधीर विद्यालय, या नावावरूनच आपल्याला कळालं असेल की हे विद्यार्थी सगळे कर्णबधीर आहेत. यांना ऐकायला येत नाही म्हणून बोलायला येत नाही, पण यांची बुद्धी खूप चांगली असते. तर हे विद्यार्थी कलेमध्ये देखील खूप प्रवीण असतात. आमच्या विद्यालयामध्ये जवळजवळ 75 विद्यार्थी निवासी पद्धतीने शिक्षण घेतात. त्यांच्या राहण्याची, त्यानंतर त्यांच्या जेवणाची आणि शिक्षणाची सोय मोफत केली जाते. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्रकाशजी यलगुलवार सर यांनी या कर्णबधिरांच्या शिक्षणाकरता हे जे लावलेलं रोपटं आहे त्याचा आता वटवृक्ष झालेला आहे.
या उपक्रमामागे एक महत्त्वाचा उद्देश आहे. विद्यार्थ्यांना फक्त कला शिकवणं एवढंच नसून त्यांना भविष्यात स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी कलेच्या माध्यमातून व्यावसायिक दृष्टिकोन देणं हा त्यामागचा हेतू आहे. हस्तकलेच्या माध्यमातून हे विद्यार्थी आत्मनिर्भर बनू शकतील आणि कोणावरही अवलंबून न राहता स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतील, अशी या शाळेची दूरदृष्टी आहे.
बरेचसे विद्यार्थी या कलेच्या माध्यमातूनच आपली उपजीविका पण करत आहेत. त्यानंतर या हस्तकलेमध्येच विद्यार्थ्यांना म्हणजे जे सणवार वगैरे असतात त्यानुसार आकाशकंदील बनवणे, पणत्या बनवणे, भेट कार्ड बनवणे, राख्या, गणपती असे विविध उपक्रम इथं घेतले जातात. आता सध्या रक्षाबंधन जवळ असल्यामुळे राख्या बनवण्याचं काम जोमात सुरू आहे. वय वर्ष 3 ते वय वर्ष 18 पर्यंतच्या मुलांना इथं शिक्षणाची सोय उपलब्ध आहे. हे विद्यार्थी कर्णबधीर जरी असले तरी साइन लँग्वेजच्या माध्यमातून सर्व काही शिकू शकतात. जे छोटे विद्यार्थी आहेत ते चांगलं बोलण्याचा खूपच प्रयत्न करत आहेत. या राखी या उपक्रमांमधून किंवा इतर विविध उपक्रमांमधून त्यांना आपल्या संस्कृतीची ओळखही करून दिली जाते. आपण सर्वांना विनंती आहे की या राख्या आपल्याला जमतील तशा विकतही घ्याव्यात आणि या मुलांना प्रोत्साहनही द्यावं.
या उपक्रमात विद्यार्थी मोठ्या उत्साहात सहभागी होतात आणि आपले कलागुण सादर करतात. अशा प्रकारे ममता मूकबधिर विद्यालय हे केवळ शिक्षण देणारी संस्था नसून विद्यार्थ्यांना स्वावलंबी बनवणारं केंद्र बनले आहे.
किती विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले आणि किती राख्या आतापर्यंत बनवल्या?
या उपक्रमामध्ये जवळजवळ 25 ते 30 विद्यार्थी सहभागी होतात आणि आतापर्यंत अजून वेळ आहे, पण आतापर्यंत त्यांनी जवळजवळ 101 राख्या बनवलेल्या आहेत.
या राख्यांची बाजारात विक्री वगैरे करणार?
जसं म्हणजे आम्ही फार मोठ्या प्रमाणात बनवत नाही, त्यामुळं जसं ऑर्डर येईल त्याप्रमाणे बनवून देतो. शिवाय आमच्याकडेच अशा विविध संस्था येतात, त्याच या राख्या विकत घेतात. त्यामुळं वेगळा असा विक्रीचा स्टॉल वगैरे आम्ही लावत नाही, पण छोटा ना नफा ना तोटा या तत्वावर या राख्या घेतल्या जातात आणि तयारही केल्या जातात.
सोलापूरकरांना काय आवाहन करा?
सोलापूरकरांना हीच विनंती आहे की एकदा कमीत कमी या निमित्ताने का होईना शाळेला भेट द्या. या मुलांच्या शिक्षणाच्या आणि त्यांच्या प्रगतीच्या ज्या काही त्यांच्या संधी आहेत त्याला वाव द्या आणि त्यांना प्रोत्साहन द्या, एवढंच आवाहन सोलापूरकरांना आहे.